जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधामधला पाचवा दशक बघत आहे. या पाचव्या दशकाच्या पहिल्या समासाचं नाव समर्थांनी ठेवलं गुरुनिश्चय. आपण काल पाहिलं की सद्गुरू निश्चय कसा आवश्यक आहे आणि खरं म्हणजे आपल्या कर्मांमधून आपली सुटका करून घेण्यासाठी सद्गुरूंची किती नितांत आवश्यकता आहे. मुळात आपली कर्मे कशी करता भावानं घडतात आणि मग आपल्या पुन्हा पुन्हा जन्माला ती कारण का ठरतात हे आपण पाहिलं. समर्थ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे सांगून हे आपल्या मनावरती ठसवतायत की सद्गुरू परमार्थ मार्गामध्ये अनिवार्य आहेत, अत्यंत आवश्यक आहेत, त्यांच्याशिवाय कोणतीही प्राप्ती नाही. आता आपण पुढे समर्थ काय म्हणतायत पाहूया. या पुढच्या ओव्यांमध्ये समर्थांनी वर्णन केलेलं आहे की लोक कोणकोणत्या पद्धतीची साधना करतात. त्यांना यातून सुचवायचं आहे की अनेक खटपटी जरी केल्या पण तिथे जर सद्गुरू नसतील तर त्या खटपटींचा काहीही उपयोग होत नाही. ते सगळे प्रयत्न आपल्या देहाच्या पातळीपर्यंतच राहतात. प्रसंगी आपला देहभाव वाढवतात, पण देहापलीकडे जाण्याची सोय त्या ठिकाणी घडत नाही. समर्थ म्हणतायत, नाना साधने बापुडी सद्गुरू विण करीती वेडी, गुरुकृपे विण कुडकुडी व्यर्थची होती. अज्ञानी माणसं बिचारी सद्गुरूंशिवाय अनंत प्रकारची साधनं करतात, पण सद्गुरु कृपा तिथं नसल्यामुळं ती व्यर्थ दुःखी कष्टी होतात. साहजिक आहे, आपल्याला दुःख, आपल्याला कष्ट किंवा आपल्याला कोणती तरी गोष्ट साध्य करायची आहे मग ती होत नाहीये इत्यादी सगळ्या भावभावना आपल्या देहबुद्धीचेच प्रकर्ष आहेत. सद्गुरू हे एक असं तत्व आहे जे आपल्याला देहातून काढून परमात्म्यापर्यंत पोहोचवतं. देहातून काढून म्हणजे देहभावातून काढून. त्यासाठी आवश्यक आहे सद्गुरुपदिष्ट साधना. पण ती जर नसेल तर इतर सर्व केलेल्या खटपटी केवळ व्यर्थ आहेत असं समर्थांचं स्पष्ट मत आहे. काय काय लोक साधना करतात पहा. कार्तिक स्नाने माघ स्नाने व्रते उद्यापने दाने गोरांजने धूम्रपाने साधिती पंचाग्नी.
कार्तिक स्नान करणं, माघ स्नान करणं, अनेक प्रकारची व्रते करणं, उद्यापनं करणं, दाने करणं. कोणी स्वतःला जाळून घेतात तर कोणी झाडास उलटं टांगून घेतात स्वतःला आणि खालून धूर घेतात. कोणी कडकडीत उन्हाळ्यामध्ये आपल्या चारही बाजूंना अग्नी पेटवतात. का? तर या चार दिशांचं अग्निस्नान झालं आणि मस्तकावरती सूर्याचं स्नान म्हणजे पंचाग्नी स्नान. अनेक प्रकारच्या साधना आहेत. हरिकथा पुराण श्रवण आदरे करीती निरूपण, सर्व तीर्थे परम कठीण फिरती प्राणी. आता हरिकथा पुराण श्रवण हे पण साधनांमध्ये घातलं पहा समर्थांनी. परमार्थ मार्गात हे आवश्यक आहे का? निश्चित आवश्यक आहे. मग समर्थांना काय सुचवायचं आहे? समर्थांना हे सुचवायचं आहे की कुठेतरी तुमचा गुरुनिश्चय झाला पाहिजे. आयुष्यभर फक्त हरिकथा ऐकत राहिला आहे याने परमार्थात काही साधणार नाही. हरिकथा ऐकणं गरजेचं आहे, पुराण निरूपण श्रवण गरजेचं आहे, पण त्यातून आपण आपला मार्ग शोधला पाहिजे. उदाहरणार्थ आता परवाच नवविधा भक्तीचा समास झाला. आपण त्या भक्ती प्रकारांपैकी एक भक्ती प्रकार निवडून त्याचं अनुसरण केलं पाहिजे, त्या मार्गावरती चाललं पाहिजे. श्री महाराज म्हणतात किंवा समर्थ म्हणतात त्याप्रमाणे नामस्मरणाचा अभ्यास केला पाहिजे. हे करायचं नाही आणि फक्त श्रवण करत राहायचं यानं पदरात काही पडत नाही. अगदी सद्गुरूंच्या पायापाशी जरी गेला तरी सद्गुरूंनी जे साधन सांगितलेलं आहे किंवा उपदेश सांगितलेला आहे त्याचं अनुसरण जर त्या ठिकाणी नसेल तर त्या संत संगतीचा फायदा होत नाही. शेवटी कोणत्याही संतांची शिकवण ही जी आहे यामध्येच त्यांचं खरं अस्तित्व आहे. त्यांच्या शब्दांमध्ये, त्यांच्या उपदेशांमध्ये त्यांचं अस्तित्व आहे. त्यामुळं त्याला अनुसरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नुसतं श्रवण तिथे उपयोगी येणार नाही, त्या श्रवणाचं अनुसरण हे खरं श्रवण आहे. समर्थ म्हणतायत, हरिकथा पुराण श्रवण आदरे करीती निरूपण, सर्व तीर्थे परमकठीण फिरती प्राणी. आज असे समाजात पुष्कळ लोक दिसून येतात की अगदी अवघडातल्या अवघड ठिकाणी जाऊन देवदर्शन घेतात. कोणी कोणत्या देवाला जातील तर कोणी कोणत्या, काही नेम नाही. पण यानं खरी प्राप्ती होत नाही असं समर्थ म्हणतायत. खरी प्राप्ती घडायची असेल तर सद्गुरूंनाच शरण जावं लागतं आणि त्यांच्याकडून साधना समजून घ्यावी लागते.
कारण अगदी दुर्गमातल्या दुर्गम ठिकाणी जाऊन जरी सगुण भगवंताचं दर्शन घेतलं, मग तिथे मूर्ती असेल किंवा पिंड असेल, तर त्याने आपल्याला क्षणिक समाधान मिळेल. एक प्रकारची कृतकृत्यतेची भावना येईल की आपण नरजन्माला आलो आणि या स्थानाला आपण भेट दिली. पण त्या पलीकडे जाऊन आपल्या हातात काही पडत नाही. जर त्या ठिकाणी दर्शन घेऊनच फक्त उद्धार असता तर त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचा पहिला झाला असता. असं परमार्थात असत नाही. प्रत्येक मूर्ती म्हणा, प्रत्येक तीर्थस्थान म्हणा, याला आपल्या पौराणिक इतिहासामध्ये काहीतरी महत्त्व निश्चित आहे. पण तिथे जाऊन साधना करणं महत्त्वाचं आहे. साधना केल्याचेच दाखले पुराणांमध्ये आहेत. मग साधना करायला साधना आधी मिळायला नको का? आणि साधना मिळण्यासाठी सद्गुरू लागतो, हेच समर्थांना सांगायचं आहे. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. झळफळीत देवता अर्चने, स्नाने संध्या दर्भासने, टिळे माळा गोपीचंदने, ठसे श्री मुद्रांचे. हे वेगवेगळे प्रकार आपल्याला नाना तीर्थांच्या ठिकाणी दिसून येतात बघा. देवतार्चनांचे प्रकार किंवा स्नान संध्या दर्भासनांचे प्रकार, टिळे माळा गोपीचंदनांचे प्रकार वगैरे वगैरे. एकूण समर्थ परमार्थ साधनेच्या बाह्याचारावरती आक्षेप घेत आहेत. ते आक्षेप अशासाठी घेत आहेत की तो बाह्याचार फक्त बाह्याचार म्हणूनच राहतो, अंतरामध्ये न जाता आपण फक्त बाह्याचार करत राहतो. इथे समर्थांचा आक्षेप आहे. आता टिळा लावणं किंवा माळ धारण करणं चुकीचं आहे का? खुद्द समर्थांच्या कपाळावरती टिळा आहे, खुद्द त्यांच्या हातामध्ये माळ आहे, गळ्यात माळ आहे. gondavalekar महाराजांच्या कपाळावरही टिळा आहे, गळ्यात आहे माळ, हातात आहे माळ. आक्षेप त्याच्यावरती नाही, आक्षेप फक्त आणि फक्त केलेल्या बाह्याचारावरती आहे. जर गळ्यात माळ आहे तर याचा अर्थ असा नाही व्यक्ती परमार्थी आहे. नाम आधी अंतरामध्ये स्थिर होणं गरजेचं आहे. मग तुम्ही गळ्यात माळ घाला अथवा नका घालू, ते गौण आहे. मुख्य जर काही असेल तर आंतरिक साधन आहे. समर्थांचा या बाह्याचारावरती आक्षेप असा आहे की ते आंतरिक साधन माणूस लांब ठेवतो आणि बाहेरच्या गोष्टी करत राहतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी दुर्गमातल्या दुर्गम ठिकाणी जाऊन यात्रा करत बसायची, वस्त्रे भगवी घालायची, दाढी वाढवायची, जटा वाढवायच्या, गळ्यात अनेक प्रकारच्या माळा घालायच्या, मनगटात अनेक दोरे बांधायचे, माळा बांधायच्या. हे करत बसण्यापेक्षा आधी अंतरात जायला शिका.
तुकाराम महाराज म्हणतात, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याच्या गळा माळ असो नसो, स्वात्मानुभवे चोखाळिल्या वाटा, त्याच्या माथा जटा असो नसो. आंतरिक अनुभव महत्त्वाचा आहे आणि मेख खरं म्हणजे तिथंच आहे, कारण अंतरामध्ये भगवंताचा अनुभव येण्यासाठी अंतर्मुख व्हावं लागतं. ते अंतर्मुख कसं व्हायचं हे सद्गुरूंनी शिकवावं लागतं. त्याच्या काही पद्धती आहेत, सद्गुरुपदिष्ट साधनेचे मार्ग आहेत. अंतर्मुख झाल्यानंतर कालांतराने अनेक वर्ष सद्गुरुपदिष्ट साधना करत राहिल्यानंतर आत्मानुभूती येते आणि मग साधक परिपूर्ण होतो. अर्थातच या सगळ्यासाठी गरज आहे ती सद्गुरूंची. समर्थ आपल्याला कळकळीनं सांगतायत की बाह्याचाराला भुलू नका, बाह्याचारामध्येच भरकटत राहू नका, कुठेतरी अंतर्मुख व्हा, सद्गुरूंचा शोध करा, सद्गुरूंशिवाय तरुणोपाय नाही. पुढे ते काय म्हणतात पहा. अर्घ्यपात्रे संपुष्ट गोकर्णे, मंत्रयंत्रांची ताम्रपर्णे, नाना प्रकारची उपकरणे, साहित्य शोभा, घंटा घणघणा वाजती, स्तोत्रे स्तवने आणि स्तुती, आसने मुद्रा ध्याने करीती, प्रदक्षिणा नमस्कार. समाजामध्ये वेगवेगळ्या देवस्थानांच्या ठिकाणी जे चित्र दिसतं किंवा लोक वेगवेगळ्या दुर्गम ठिकाणी जाऊन ज्या वेगवेगळ्या पद्धतीची उपासना करतात याचंच वर्णन समर्थ करतायत. यातून दोन गोष्टी समोर येतात. एक म्हणजे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्यांची तळमळ समोर येते की आपला उद्धार व्हावा, आणि दुसरं हे समोर येतं की समर्थांचा तात्कालीन समाजाचा किती खोल अभ्यास आहे. त्यांनी संपूर्ण समाज आपल्या डोळ्यांनी पाहिला होता, अगदी पायी जाऊन पाहिला होता की लोक कशा पद्धतीनं बाह्याचारामध्ये गुंतलेले आहेत. म्हणून ते इतकं सगळं वर्णन करतायत. ते म्हणतायत लोक वेगवेगळ्या प्रकारची यंत्रे तयार करतात आणि त्यांची पूजा करतात, उपकरणांची पूजा करतात, पूजेसाठी सुंदर साहित्य निर्माण करतात, अगदी सगळं सुशोभित करून मनाला समाधान होईल अशा पद्धतीनं सगळं करतात. काही लोक देवळामध्ये घंटांचा घणघणाट करतात, स्तोत्र, स्तवन, स्तुतिपाठ वगैरे घडाघडा म्हणत राहतात, निरनिराळ्या प्रकारची योगासनं करतात, मुद्रा करतात, ध्यानधारणेचे प्रकार करतात, नाना प्रकारच्या प्रदक्षिणा करतात. तुम्ही जर कैलासाच्या बाजूला गेलात तर तुम्हाला हे दिसेल प्रत्यक्ष की लोक अक्षरशः साष्टांग नमस्कार घालत कैलासाला परिक्रमा करतात.
नमस्कार करायचा, साष्टांग घालायचा आणि पुन्हा उठून उभं राहायचं. जिथंपर्यंत साष्टांग घातला होता तिथंपर्यंत दोन पावलं चालायचं, पुन्हा साष्टांग घालायचा, पुन्हा उठून नमस्कार करायचा. अशा पद्धतीच्या परिक्रमा लोक करतात. अशा पद्धतीची परिक्रमा गोवर्धन पर्वतालाही लोक करतात. अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या उपासनांचे प्रकार आहेत. समर्थ सांगतायत की भगवंताची प्रचिती यावी म्हणून लोक किती प्रकारच्या खटपटी करतात ते पहा. खटपटींचं त्यांना वावडं नाही. शेवटी त्यांनीही तपश्चर्या केलेली होती, त्यांनीही तीर्थाटनं केलेली होती, पण ती कार्यासाठी केलेली होती. तपश्चर्या गुरु आज्ञेनं केलेली होती. भगवंताच्या कार्यामध्ये किंवा भगवंताच्या उपासनेमध्ये देह कष्टवणं वाईट नाही, फक्त तिथे सद्गुरूंचं अधिष्ठान पाहिजे हा एकमेव मुद्दा समर्थ पटवून देत आहेत. तसं gondavalekar महाराजांना सुद्धा साधनेचे कष्ट झालेले होतेच, पण त्यांची गुरु आज्ञा होती, गुरुसेवा होती, म्हणून त्यांना ते झाले. सद्गुरूंशिवाय केलेले नुसतेच कष्ट उपयोगी पडत नाहीत हे समर्थांना ठसवायचं आहे. यात्रा जरूर करावी, पण सद्गुरूंनी आज्ञा केली असेल तर. ध्यानधारणेचे प्रकारही पाहावेत, पण सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. मुख्यतः सद्गुरू एकाच पद्धतीची साधना देतात, अनेक प्रकारच्या साधनामुळे करायला सांगतच नाहीत. तर सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे तेवढंच करावं आणि त्यातच शिष्याचं भलं असतं. पण ज्याला सद्गुरू नाहीत तो वेगवेगळे प्रकार हाताळत राहतो आणि हाताला काही लागत नाही, ही समर्थांची खंत आहे. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. पंचायतन पूजा केली, मृत्तिकेची लिंगे लाखोली, बेले नारिकेळे भरिली, संपूर्ण सांग पूजा. उपोषणे निष्ठा नेम, परमसायासी केले कर्म, फळची पावती वर्म चुकले प्राणी. यज्ञादिके कर्मे केली, हृदयी फळाशा कल्पिली, आपले इच्छेने घेतली सुती जन्मांची. नेमकं वर्णन समर्थांनी केलं पहा की आपलं या वेगवेगळ्या उपासना पद्धतीत काय चुकतं. काय म्हणतायत ते? वेगवेगळ्या प्रकारची पंचायतन पूजा आपण करतो, मृत्तिकेची लिंगे बनवतो आणि त्यांना बेल, नारळ, फुले यांचे अक्षरशः लाखोली वाहतो. काही लोक उपास करतात तर कुणी अगदी निष्ठेनं नेम चालवतात. या प्रकारे या कर्मांसाठी ते अतोनात कष्ट सोसतात आणि त्यांचं त्यांना फळ मिळतं, पण ते क्षणिक असतं, भगवंत मिळत नाही. समर्थ म्हणतायत ते वर्म चुकतात. म्हणजे काय? तर मूळ भगवत प्राप्तीचं जे वर्म आहे ते ते जाणत नाहीत.
हे बाजारात जाऊन भगवंताच्या जवळच्या दुकानातून वस्तू खरेदी केल्यासारखं आहे. इतर समाधान किंवा इतर गोष्टी मिळतात, पण प्रत्यक्ष भगवंत मिळत नाही. भगवत प्राप्तीचं वर्म त्यांच्यापासून दूर राहतं आणि इथे मोठी चूक होते असं समर्थ म्हणतायत. यज्ञादिक वगैरे अनेक कर्म करतात, पण अंतःकरणात असते फळाची आशा. काहीतरी घडावं, पुण्यपदरात पडावं हा तरी हेतू असतो म्हणून यज्ञ केलेला असतो. काहीतरी माझ्या हातून कार्य घडावं हाही हेतू असतो. अनेक प्रकारचे हेतू असू शकतात, पण मुख्य हे अंतःकरणात असल्यामुळं खरं समाधान दूर राहतं. आता कर्म फळाशा टाकून करायचं असतं हे मुळात सद्गुरूंशिवाय कळतच नाही. ते कसं करायचं फळाशा टाकून हेही सद्गुरूच सांगतात. सद्गुरूच नसल्यामुळं कर्मामध्ये आपोआपच फलाशा गुंतून राहते आणि मग त्यानं वासना पुन्हा वाढते. असं पहा, वासना नष्ट करणं परमार्थ मार्गात जरुरी आहे ना, पण फलाशेनं काय घडतं तर असलेली वासना आणखी दृढ होते आणि मग तीच पुढच्या जन्माला कारणीभूत ठरते. मूळ परमार्थ साधन करायचं आहे मोक्षप्राप्तीसाठी, जन्ममरण संसार खंडित होण्यासाठी. पण घडलं काय, यज्ञयाग करून पुढच्या जन्मांची तयारी त्या माणसानं केली का? कारण तिथे सद्गुरू नाहीत, सद्गुरू आज्ञा नाही. त्यामुळे कर्मफळाचा त्याग करून कर्म करावं हे सद्गुरूंचं तिथं मार्गदर्शन नाही. घडलं काय, अंतरामध्ये फलाशा राहिली आणि बाह्याचारानं यज्ञ घडला. त्यामुळं वासना आहे तशीच राहिली, किंबहुना फलाशेनं ती वाढली आणि मग पुढच्या जन्माला कारणीभूत ठरली. हे यज्ञाचं एक उदाहरण झालं बरं का. प्रत्येक प्रकारच्या साधनेमध्ये आपलं असंच होतं जर सद्गुरू नसतील तर. सद्गुरू नसतील तर तिथे आपण आपल्या कर्तेपणानं गुंततो, फलाशा ठेवतो आणि मग जी साधना आपल्याला जन्ममरणातून बाहेर काढणार असते तीच साधना आपल्या जन्मांसाठी कारण ठरते. समर्थ पुढे म्हणतात, करुनी नाना सायास केला 14 विद्यांचा अभ्यास, रिद्धी सिद्धी सावकास वोळल्या जरी, तरी सद्गुरु कृपे विरहित सर्वथा न घडे स्वहित, यमपुरीचा अनर्थ चुकेना येणे. सांगितलं पहा त्यांनी, सगळं काही केलं पण सद्गुरू जर नसतील, सद्गुरू कृपा जर नसेल तर स्वहित तिथे नाही. 14 विद्यांचाही त्यांनी उल्लेख केला, रिद्धिसिद्धींचाही उल्लेख केला. सगळं काही मिळवता येईल, अनंत प्रकारचे प्रयत्न करता येतील, पण सद्गुरू कृपेशिवाय खरं स्वहित घडणार नाही.
आपल्याला अनुभव येतो, आपल्याला येतो म्हणजे कुणाला येतो, सुखदुःख होतं म्हणजे कुणाला होतं, मी म्हणजे कोण आहे, देह जर मी नाही, मन जर मी नाही, बुद्धी चित्त जर मी नाही, तर माझं नेमकं स्वरूप काय आहे हे कळणं म्हणजे स्वहित आहे. आपल्या स्वरूपाचं ज्ञान होणं हे स्वहित आहे. आपली आपल्याला ओळख होणं हे स्वहित आहे. आणि ही ओळख सद्गुरु कृपेशिवाय कदापि होत नाही. म्हणून ते म्हणतायत की अनेक प्रकारचे प्रयत्न केले, अगदी 14 विद्यांचा अभ्यास केला, रिद्धी सिद्धी जरी प्राप्त केल्या तरी जोपर्यंत सद्गुरु कृपा नाही तोपर्यंत स्वहित नाही. आणि अर्थातच यमपुरीचा अनर्थ तोपर्यंत टळणार नाही. यमपुरीचा अनर्थ यातून त्यांना हेच सुचवायचं आहे की आपलं जन्ममरण चुकणार नाही. जोपर्यंत स्वरूपाची ओळख होत नाही तोपर्यंत जन्ममरण चुकत नाही. आत्मानुभूती, आत्मज्ञान किंवा आत्मसाक्षात्कार जोपर्यंत नाही तोपर्यंत यमपुरीचा अनर्थ टळत नाही. आणि हा होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे सद्गुरूंची कृपा. तेच पुढे आणखी स्पष्टपणे समर्थ म्हणतायत पहा, जव नाही ज्ञानप्राप्ती तव चुकेना याता याती, म्हणजे येणे जाणे, म्हणजेच जन्म मरण पुन्हा जन्म पुन्हा मरण पुन्हा जन्म आणि पुन्हा मरण. गुरुकृपेविण अधोगती गर्भवास चुकेना. जोपर्यंत ज्ञानप्राप्ती म्हणजे आत्मज्ञान जोपर्यंत नाही तोपर्यंत हे येणं जाणं थांबत नाही. हीच आपली अधोगती आहे. पुन्हा पुन्हा आपल्याला जन्माला यावं लागतं, पुन्हा पुन्हा आपण कर्मांमध्ये वासनेमध्ये अडकतो आणि हे ज्या ज्यावेळी घडतं त्या त्यावेळी आपल्याला भगवंताचा म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाचा विसर पडलेला असतो आणि पुन्हा त्यामुळेच आपण वासनेत गुंतून पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. हीच अधोगती आहे. समर्थ म्हणतायत ही अधोगती थांबणार नाही जोपर्यंत तुम्हाला ज्ञान होणार नाही तोपर्यंत हा गर्भवास चुकणार नाही. पुढेही समर्थ सद्गुरू निश्चय आपल्याला अनेक प्रकारे समजावून सांगतायत. हे सगळं वर्णन करण्याच्या मागे त्यांचा एकच हेतू आहे की गुरुप्राप्तीविषयीचा निश्चय व्हावा. कारण आता नवविधा भक्ती सांगून झाल्या, त्या करायच्या असतील तर त्या द्याव्या लागतात आणि त्या मिळायच्या असतील तर सद्गुरू तिथे असावा लागतो. मग त्याबद्दलचा निश्चय नको का? तो निश्चय दृढ व्हावा म्हणून समर्थ आपल्याला हा उपदेश करतायत की ज्ञानप्राप्तीशिवाय सुटका नाही, पण ज्ञानप्राप्ती सद्गुरूंशिवाय नाही. म्हणून हा गुरुनिश्चय.
इथून पुढे समर्थ काय उपदेश करतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.